आज आपण पाहणार आहोत गाजराच्या 2 प्रकारच्या रेसिपी आणि या रेसिपी बनविल्यानंतर तर भाजीची सुद्धा गरज पडणार नाही. अशा ह्या रेसिपीला चला तर मग लवकरच सुरुवात करूया. आणि हो, रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच यापूर्वी मी अशा व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे मुळ्याचे 4 प्रकारच्या कोशिंबीरी शेअर केलेले आहे, तो व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की बघा.
नमस्कार, मी वैशाली, vaishalis recipe marathi तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत करते आणि माझ्या आजच्या रेसिपीला सुरुवात करते.
गाजराच्या 2 प्रकारच्या कोशिंबीरी तयार करण्यासाठी इथे मी एक गाजर घेतलेला आहे आणि हा गाजर धुवून याच्यावरती ज्या अशा रेषा असतात ह्या रेषा काढून घेतलेल्या आहे. आता हे गाजर आपण किसणीच्या साहाय्याने पहिल्यांदा किसून घेऊ आणि किसताना आपल्याला इथे अशी जी किसणी आहे ना, त्या किसणीचा ज्या मध्यम छिद्र आहेत त्या छिद्रांमधून आपल्याला हे गाजर किसून घ्यायचं आहे. बघा, हे मध्यम छिद्र आहेत या किसणीचे, त्यानंतर हे बारीक आहेत आणि हे एकदम जाड आहेत. तर आपण इथे या मध्यम किसणीतून हे गाजर किसून घ्यायचे. सर्वात अगोदर आपण या गाजराचा हा समोरचा पार्ट तोडून घेतला आणि त्यानंतर हा पार्टसुद्धा आपण असा कापून घ्यायचा. आणि त्यानंतर आपण इथे ही किसणी घेऊन मीडियम जे छिद्र आहेत त्या छिद्रातून हा गाजर किसून घेऊ. आता इथे मी घेतलेले आहे 2 पातीचे कांदे आणि हे 2 पातीचे कांदे आपण कापून घेऊ. असे हे जे पांढरा साईड भाग आहे हा बाजूला काढून घेतला आणि आता आपण हा पातीचा कांदा इथे कापून घेऊ. खूप जास्त मोठा आकार नको आणि खूप जास्त छोटाही आकार नको. तर अशा पद्धतीने आता आपण हा संपूर्ण पातीचा कांदा कापून घेऊ. आणि हे बघा, इथे आपला असा हा पातीचा कांदासुद्धा कापून झालेला आहे, तसेच गाजरसुद्धा आपल्या इथे कापून झालेला आहे, सॉरी किसून झालेला आहे. आता हे दोनही आपण साईडला ठेवून देऊ आणि त्यानंतर इथे घेऊ एक असं रिकामं बाऊल आणि या बाऊलमध्ये या गाजरच्या किसामधून अर्धा किस घालून घेऊ, कारण मला गाजराच्या 2 रेसिपी तयार करायच्या आहेत, त्यामुळे मी अर्धा किस यामध्ये घालून घेतला. आणि यामधून आता आपण हा कांदा आपल्याला पाहिजे तेवढा कांदा आपण यामध्ये घालून घ्यायचा. तर आता मी भरपूर सारा कांदा घालून घेतला आणि अगदी थोडासाच कांदा इथे शिल्लक ठेवला, कारण मला असं वाटलं की हा कांदा थोडा जास्त होईल. तर आता सगळ्यात पहिले आपण हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि लागलं तर हा राहिलेला कांदासुद्धा आपण यामध्ये घालून घेऊ. बघा, व्यवस्थित मिक्स केलं तर कांद्याचं प्रमाण परफेक्ट झालेलं आहे. त्यानंतर आता आपण एक टोमॅटो घेतला आणि हा टोमॅटो आपण बारीक तुकड्यांमध्ये कट करून घ्यायचा. कोशिंबिरीसाठी कधीही छान बारीक तुकड्यांमध्ये कापून घ्यायचं, जसं कांदा, टोमॅटो किंवा जे काही आपण वापरू ना ते. आणि इथे आपला हा एक टोमॅटोसुद्धा कापून झालेला आहे. असा हा कापून झालेला टोमॅटो आपण यामध्ये घालून घ्यायचा. अगदी अप्रतिम अशी ही koshimbir तयार होते. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया व एक अर्धा चमचा साखर घालूया, म्हणजे आपल्या या चटणीला खूप छान टेस्ट येईल. आणि हे सगळं आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. इथे आपण गॅसवरती एक पॅन ठेवून त्यामध्ये पोहे खायच्या चमच्याने 2 चमचे भरून तेल घालून घेतलं आणि तुम्ही बघा छान धूर निघेपर्यंत हे तेल आपण इथे तापवून घेतलं. आता यामध्ये आपण एक अर्धा चमचा भरून मोहरी घालून घेऊ. बघा असं मोहरीचा छान तडतडायचा आवाज यायला पाहिजे. आणि अर्धा चमचाच आपण इथे जिरं घालून घेऊ. मोहरी आणि जिरं इथे छान तडतडलं. आता त्यामध्ये एका मिरचीचे असे तुकडे घालून घ्यायचे आणि ही फोडणी आपण या कोशिंबिरीवरती घालून घ्यायची. वरून 1 ते 2 चमचे पोहे खायच्या चमच्याने लिंबाचा रस पिळून घ्यायचा आणि हे सगळं व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं. बघा अगदी अप्रतिम अशी ही gajrachi koshimbir लागते. मुलं जर तसे गाजर खात नसेल तर अशा पद्धतीने आपण जर koshimbir करून दिली तर एवढी koshimbir तर एकच जण खातो. बघा तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ, तर आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि ही koshimbir आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. आणि बघा अशी आपली इथे मस्त koshimbir तयार झालेली आहे. सेम आता त्याच बाउलमध्ये आपण हा जो गाजराचा किस राहिलेला हा गाजराचा किस घालून घेऊ व यामध्ये सुद्धा हा पातीचा कांदा आपण घालून घेऊ. आवडीनुसार मीठ घालून घेतलं, आवडीनुसार साखर घालून घेतली आणि घट्ट दही घालून घ्यायचं. पातळ दही कधीही कोशिंबिरीसाठी वापरायचं नाही, तर घट्ट असं दही चमचे यामध्ये घालून हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
आणि गॅसवरती पॅन ठेवून त्यामध्ये 2 चमचे धूर निघेल इतकं आपण तेल तापून घेतलं. आता त्यामध्ये आपण एक अर्धा चमचा भरून मोहरी घालून घेऊ. मोहरी छान तडतडली ना की आपल्या कोशिंबिरीला खूप छान टेस्ट येते, म्हणून मोहरी आणि जिरं मस्त तडतडून घ्यायचं. आणि जिरंसुद्धा मस्त तडतडलेलं आहे. आणि हे जे आपण एक हिरव्या मिरचीचे तुकडे काढून घेतले ते असे इथे ठेवून घ्यायचे आणि त्यावरती ही गरम गरम फोडणी घालून घ्यायची. बघा, असा चर्र असा आवाज यायला पाहिजे, म्हणजे या कोशिंबिरीला छान तडका बसतो. 1 मिनटं ही फोडणी अशीच राहू द्यायची, मिक्स करायची घाई करायची नाही, म्हणजे ही जी मिरची आहे ना ही गरम तेलामुळे छान परतून येते. 1 मिनटं झालेलं आहे आणि हे सगळं आता आपण यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि अशा पद्धतीने बनविलेली आपली ही दही आणि गाजरची koshimbir खायला अप्रतिम लागते. गाजराचा हा दुसरा प्रकार तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. अशी ही मस्त koshimbir ताटामध्ये वाढून घेण्यासाठी मी आता या बाउलमध्ये काढून घेते. आणि इथे ही आपली दुसरी कोशिंबीरसुद्धा तयार झालेली आहे. तसेच यापूर्वी मुळ्याच्या 4 रेसिपीज मी शेअर केलेल्या आहे, त्यातसुद्धा तुम्ही अजूनपर्यंत बघितल्या नसेल तर नक्की बघा. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, मुळ्याच्या कोशिंबिरीचा व्हिडिओसुद्धा नक्की बघून कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आवडल्यास vaishalis recipe marathीला सबस्क्राईब करा, भरपूर शेअर करा आणि लाईक करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच मस्तशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.